Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी दिनेश मुदळकर, Maza Maharashtra live च्या विशेष बातमीपत्रात स्वागत. हिंगोली नाका परिसरात सुरू असलेल्या अमर सर्कसला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद.
शहरातील नागार्जुना हॉटेल परिसरात अमर सर्कस सुरू करण्यात आला असून या सर्कसला बच्चे कंपनीसह सर्वांचाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अठरा जानेवारीपासून ही सर्कस सुरू करण्यात आला असून या सर्कसमध्ये आफ्रिकन कलाकारासह अन्य कलाकारांची चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात येत आहे. प्रेक्षकांना हसवण्यासाठी जोकरांची विशेष धमाल असून उंट, घोडे यांचाही खेळ ठेवण्यात आला आहे. दोन तासाच्या कालावधीत भरपूर मनोरंजन होत असल्याने या सर्कसला पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असल्याची माहिती शादुल्ला पठाण यांनी दिली.
सर्व नांदेडकरांचे आभार मानतो, कारण इथे आमची ही दुसरी वेळ आहे येण्याची आणि इथे आणण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य दिलं, आपलेपणा दाखवला आणि हा मनोरंजनाचा कार्यक्रम इथे आणण्यासाठी म्हणजे सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. सर्कसतर्फे सर्वांचे आभार मानतो.
सर्कसमध्ये काय काय आहे आपल्या बघायसारखं?
हा, सर्कसमध्ये सध्या आमच्या अमर सर्कसमध्ये आफ्रिकन कलाकार आहेत, त्याच्यात मँगोलियन कलाकार आहेत आणि त्याच्यानंतर फिजिकल फिट जे आहे, जे आकरपट्स वगैरे जे आपण म्हणतो, जे की एक एक्सरसाइज असते, त्याचे उत्तम एक्सरसाइज आमच्या इथे कलाकार करतात.
आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.
Audio Jungle.